टिनशेडमध्ये आढळला तरुणाचा संशयास्पद मृतदेह. वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे सावली विश्रामगृहाच्या संरक्षक भिंतीजवळ असलेल्या एका टिनशेडमध्ये सकाळच्या सुमारास एका पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. तरुणाच्या मृत्यूमागे घातपाताचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून मृत्यूमागचे नेमके कारण समजू शकले नाही. मृतकाची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. खानापूर फाटा येथे कॅनलपासून थोड्या अंतरावर अंडा ऑमलेटचा गाडा आहे. या गाड्याच्या मागे तरुणाचा मृतदेह पडला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तरुणाजवळ त्याची ओळख पटेल असे कोणतेही साहित्य आढळले नाही. तरुणाच्या चेहऱ्यावर मार लागल्याचे निशाण दिसत आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. तरुणाची ओळख पटविण्यादरम्यान मयताचे नाव संतोष तुकाराम काकडे, वय वर्ष पस्तीस, राहणार संत तुकाराम नगर असल्याचे समजते. घटनास्थळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर यांनी भेट दिली. सदर प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद झाली नव्हती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Parbhani.